नमस्कार, मी रविराज साबळे पाटील. आम्हाला कॉल केल्याबद्दल धन्यवाद. मी एक तुम्हाला थोडक्यात आम्ही शेतकऱ्यांसोबत काम कसं करतो त्याबद्दल या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे तुम्ही कॉल करून प्रश्न विचारणार आहात त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही या व्हिडिओमध्ये देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसोबत काम करत असताना कन्सल्टन्सी आणि कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग या दोन टर्ममध्ये काम करतो. तर सगळ्यात पहिला प्रश्न येतो, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे काय? तर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये आम्ही बल्कमध्ये ज्या शेतकऱ्यांकडे किंवा ज्या इन्व्हेस्टरकडे 10-15 एकर एका जागी जमीन आहे आणि ते इंटरेस्टेड आहेत, अशाच ठिकाणी आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो. पण जे छोटे शेतकरी आहेत किंवा ज्यांना 1 एकर, 2 एकर, 3 एकर, 4 एकर इथपर्यंत शेती करायची आहे, अशा शेतकऱ्यांसाठी आम्ही कन्सल्टन्सी ही कन्सेप्ट आणलेली आहे. तर आम्ही याच्यामध्ये काय करतो, आम्ही लागवडीपासून टिल मार्केटिंगपर्यंत हा जो काही पिरियड आहे, 14 महिन्याची आमची कमिटमेंट असते. हा 14 महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला लागवडीपासून टिल मार्केटिंगपर्यंत पूर्णतः गायडन्स करतो. म्हणजे लागवड कशी करायची, कधी करायची, त्याला औषधं खतं कोणती द्यायची, त्याला मध्ये फवारण्या कोणत्या घ्यायच्या, योग्य टायमिंगला छाटणी कधी घ्यायची, छाटणी घेतल्यानंतर त्याला फोम बॅगिंग आलं म्हणा किंवा त्याचं फर्टिगेशन, त्याला प्रॉपर एक नंबर क्वालिटीचा माल येण्यासाठी किंवा उत्पन्न जास्तीत जास्त वाढवून येण्यासाठी कोणती औषधं फवारायला पाहिजेत किंवा कोणती औषधं घ्यायला पाहिजेत, कोणती सोडायला पाहिजेत, इथपासून फोम बॅगिंगला तुम्हाला लागणारं लेबर पण आम्ही कंपनीमार्फत, त्या कंपनीच्या मार्फत तुम्हाला प्रॉपरली मार्केट रेटनुसार प्रोव्हाइड करतो. आणि आलेला माल जो तुमचा एक नंबर क्वालिटीचा माल आहे तो जागेवरती कसा विकला जाईल याच्यासाठी आम्ही तुम्हाला पूर्णतः गायडन्स देतो आणि व्यापारी पण तुम्हाला जागेवरती उपलब्ध करून देतो. या प्रकारे आम्ही तुम्हाला कन्सल्टन्सीमध्ये सर्व्हिस देतो. याच्यामध्ये कन्सल्टन्सी ज्यावेळेस आम्ही तुमच्यासोबत करतो त्यामध्ये आमच्या दोन अटी असतात. पहिली अट म्हणजे आम्ही सांगितलेलं काम हे फक्त 2 दिवसामध्ये, म्हणजे सांगितल्यापासून 2 दिवसामध्ये ते कंप्लीट झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही कोणत्याही कंपनीचं प्रमोशन करत नाही किंवा आमच्या कंपनीचा कोणताही औषधाचा ब्रँड किंवा औषधाचा प्रोडक्ट नाही आहे. तर ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, ज्या औषधांचे रिझल्ट आहेत, ज्या औषधांना क्वालिटी आहे, असेच औषधं आम्ही तुम्हाला रेकमेंड करतो आणि ते तुम्हाला मार्केटमधून खरेदी करावे लागतात. तर हे झालं आमचं कन्सल्टन्सीचं स्वरूप. या कन्सल्टन्सीची फी आम्ही 30 रुपये प्रति झाड 14 महिन्यासाठी पहिला चार्ज करतो.
ज्याच्यामध्ये आमची कमिटमेंट असते, आम्ही एका झाडाला तुम्हाला मिनिमम 15 किलो माल काढून देणार आणि हा 15 किलो माल काढून देताना तुम्हाला पूर्णतः 100% गायडन्स केला जातं. तुमच्यासोबत आमचं हे गायडन्स हे ऑनलाईन स्वरूपामध्ये असतं. याच्यामध्ये आम्ही तुमच्यासोबत एक व्हॉट्सअप ग्रुप बनवतो, त्याच्यावरती तुम्हाला दर 15 दिवसाला अपडेट असतात. आणि आमच्या कन्सल्टन्सीमध्ये किंवा मी कन्सल्टंट आहे म्हणून आम्ही तुम्हाला रोज फवारण्या देत नाही. आम्हाला ज्या वेळेस वाटतं, ज्या वेळेस योग्य टायमिंग असतो त्याच वेळेस तुम्हाला फवारणी दिली जाते. आम्ही अत्यल्प खर्चामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल याच्यावरती 100% काम करतो. ही झाली पहिली गोष्ट. याच्यामध्ये तुम्हाला फीसचं जे स्ट्रक्चर आहे, हे फीसचं स्ट्रक्चर 30 रुपये प्रति झाड हे एका सीझनसाठी आहे. 15 किलो माल काढून द्यायची कमिटमेंट आहे. याच्यामध्ये तुम्हाला काम चालू करत असताना 50% रक्कम द्यावी लागते आणि उत्पन्न आल्यानंतर 50% रक्कम द्यावी लागते. आमची कमिटमेंट कंप्लीट झाल्यानंतर 50% रक्कम द्यावी लागते. हे झालं कन्सल्टन्सीचा पार्ट. तुम्हाला जर आमच्याकडून रोपं हवी असतील किंवा आमच्याकडून प्रॉपर एक नंबर क्वालिटीची रोपं हवी असतील तर तुम्हाला प्रायर 20 ते 25 दिवस आधी बुकिंग करावी लागते. आणि आमच्या रोपांचा रेट हा 24 रुपये प्रति झाड आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला गॅरंटीड प्रॉपरली बनवलेली रोपच दिली जातात, ज्याच्यामध्ये निमॅटोड फ्री किंवा इतर रोगांपासून फ्री आणि प्रॉपर 1 फूट उंचीची रोपं तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतो. हा झाला आम्ही तुमच्यासोबत काम करण्याचा पार्ट. जर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करायची असेल, तुमच्याकडे 10 एकरच्या वर शेती असेल किंवा 10 एकर करायची असेल तर त्यावेळेस आम्ही तुम्हाला एक 15%मध्ये, म्हणजे उत्पन्नाच्या 15%मध्ये आम्ही तुम्हाला सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. त्याच्या सर्व्हिसेसमध्ये पण जे सेम कन्सल्टन्सीमध्ये आहे तेच कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये पण केलं जातं. फक्त कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये व्हिजिट ही इन्क्लुडिव्ह असते, त्याचे पेट्रोल चार्जेस घेतले जात नाहीत. आणि कन्सल्टन्सीमध्ये जर व्हिजिट पाहिजे असेल तुम्हाला तर किलोमीटरनुसार जेवढं गाडीला पेट्रोल लागतं त्या पेट्रोलच्या हिशोबानेच आम्ही तुम्हाला चार्ज करतो व्हिजिटसाठी. व्हिजिट तुम्हाला पाहिजे तेवढ्या भेटून जातात. आणि या पद्धतीत आम्ही शेतकऱ्यांसोबत काम करतो. आमचं काम हे रिझल्ट ओरिएंटेड आहे. लागवड करत असताना तुम्हाला आम्ही 3 प्रकारचे अंतर प्रेफर्ड करतो, 6 बाय 5, 7 बाय 4 आणि 8 बाय 4. 6 बाय 5 आणि 7 बाय 4 वरती 1500 रोपं बसतात आणि 8 बाय 4 वरती 1300च्या आसपास रोपं बसतात. वर्षभर ट्रॅक्टर चालवायची गरज नाही, तुम्हाला फवारणी मॅन्युअली किंवा STPनेच घ्यावी लागणार आहे. याची कॅनोपी जाड असल्यामुळं रेग्युलर STPने फवारणी होत नाही आणि दाट लागवड असल्यामुळं बांधणी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतात. फक्त आपलं एकच आहे, कमी जागेमध्ये जास्त झाडं बसवून उत्पन्न कसं जास्त घेता येतं यावरती आपण तुमच्यासोबत काम करतो. याच्यामध्ये पेरूला आत्तापर्यंत मागचे 4-5 वर्ष झालं मी याच्यामध्ये काम करतोय, तर आत्तापर्यंत 30 रुपयाच्या खाली दर आलेला नाही आहे एक नंबर क्वालिटीला. बाकी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पेरू मार्केटमध्ये असतात, त्या हिशोबाने रेट ठरतात, त्यामुळं त्याकडे दुसरं दुर्लक्ष करा. लोक काय म्हणतात त्याच्याकडे दुर्लक्ष करा.
तर या पद्धतीमध्येच आम्ही तुमच्यासोबत काम करतो आणि हे काम करत असताना तुम्हाला आमच्याकडून 100% फुल सपोर्ट दिला जातो. फक्त व्हॉट्सअप ग्रुपच नाही, एमर्जन्सी जर आली, तुम्हाला अचानक कोणता प्रॉब्लेम आला तर आमच्या फोनवरती तुम्ही डायरेक्ट कॉल केला तुमचं काम आल्यानंतर, तर त्यावेळेस आमच्याकडे तुमचे नंबर सेव्ह असतात, तर त्या प्रायोरिटीने तुमचा कॉल उचलला जातो आणि तुम्हाला गाईड पण केलं जातं. तर या पद्धतीमध्ये आम्ही तुम्हाला प्रॉपरली गाईड करून काम करतो आणि तुमच्यासोबत तुम्ही लावलेल्या पैशाला 1-1.5 वर्षामध्ये दुप्पट कसं करता येईल याच्यावरती आमचा भर असतो. आम्ही शेतकऱ्यांना कंपनीचा मालक बनवायचा प्रयत्न करतोय. आम्ही फक्त शेतीच नाही करत, तर त्या शेतीमधून पैसे कसे कमवायचे हे शेतकऱ्यांना शिकवतो आणि या पद्धतीमध्येच काम करतो.